वसंत गीते यांना मराठा समाजाचा एकमुखी पाठिंबा देण्यात आला असून माँसाहेब जिजाऊ स्मारक उभारण्याचं वचन देण्यात आलंय. विधानसभेच्या निवडणुकीसाठी मराठा समाज एकवटला असून नाशिक मध्य मतदारसंघातील उमेदवार वसंत गीते यांच्यासह महाविकास आघाडीच्या उमेदवारांना एकमुखी पाठिंबा जाहीर करण्यात आला. या बैठकीमध्ये मध्य नाशिकचे उमेदवार वसंत गीते यांना नाशिक शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, माँसाहेब जिजाऊ यांचं स्मारक उभारण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगताना मराठा आरक्षणाच्या लढ्यात खांद्याला खांदा लावून कार्यरत राहण्याचं अभिवचन दिलं. तुपसाखरे लॉन्स या ठिकाणी रविवारी सायंकाळी झालेल्या मेळाव्यात मराठा बांधव त्याचबरोबर भगिनींची लक्षणीय गर्दी होती. याप्रसंगी व्यासपीठावर माजी खासदार डॉक्टर प्रतापराव वाघ, खासदार राजाभाऊ वाजे, उपनेते सुनील बागुल, संपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, शाहू खैरे, नाना महाले, माजी आमदार नितीन भोसले, कामगार नेते जगदीश गोडसे, अण्णा पाटील, डॉक्टर हेमलता पाटील, वत्सला खैरे, वैशाली भोसले, बापू चव्हाण, सचिन मराठे, संजय चव्हाण, हरिभाऊ शेलार, सुभाष शेळके, डॉक्टर बी जी वाघ यांच्यासह मध्य नाशिकचे उमेदवार वसंत गीते, पूर्व मतदारसंघाचे उमेदवार गणेश गीते, समाजाचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असताना मराठा समाजाच्या नावावर वापर करत गंगापूर रोडवर बैठक घेण्यात आली. कोणताही अधिकार नसताना समाजाचा पाठिंबा जाहीर केल्याचा अपप्रचार यावेळेस करण्यात आला. त्यामुळे मराठा समाजातील ज्येष्ठ धुरीणांनी तातडीने तुपसाखरे लॉन्स या ठिकाणी बैठक बोलावून विचार विनिमय केला. याप्रसंगी बोलताना मध्य नाशिकचे शिवसेना उबाठाचे महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत गीते यांनी मराठा समाजातील तरुण तरुणींच्या उज्ज्वल भविष्यासाठी क्रांतिकारी नेते मनोज जरांगे यांच्या लढ्याचं कौतुक केलं. मराठा आरक्षण ही काळाची गरज असून लढ्यामध्ये मराठा बांधवांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं अभिवचन त्यांनी दिलं. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर उभारण्याचं वचननाम्यात सांगितलं असून या वचनाची पूर्ती करतानाच नाशिकमध्ये आदर्श असं माँसाहेब जिजाऊ यांचं स्मारक उभारलं जाईल असा ठोस आश्वासनही दिलं. प्रतिस्पर्धी उमेदवार दुटप्पी भूमिका घेत असून ओबीसी मेळाव्यामध्ये मराठा समाजावर टीका करायची आणि मराठा मेळाव्यामध्ये माफी मागायची अशी दुहेरी नीती अवलंबत असून त्यापासून सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार डॉक्टर प्रतापराव वाघ यांनी ही निवडणूक म्हणजेच मराठा समाजाच्या अस्तित्वाची लढाई आहे. समाजाच्या भल्यासाठी मध्य नाशिक उमेदवार वसंत गीते यांच्यासह शहर आणि जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून परिवर्तन घडवा असं कळकळीचं आवाहन केलंय. मराठा आरक्षणासाठी सातत्यानं लढा देणारे क्रांतिकारी आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी वसंत गीते आणि महाविकास आघाडीला पूर्णपणे समर्थन देण्याचा सूर मराठा समाजाच्या मेळाव्यात उमटला.
प्रकाशजी मते सर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय, वेळेअभावी मी सर्वांची नावं घेत नाही आणि उपस्थित असणारे या ठिकाणी सर्व सर्वांना मी नमस्कार करते. आज या ठिकाणी वसंतभाऊ गीतेंच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे आणि मला असं वाटतं की ही निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाची आहे. ही निवडणूक एवढ्याच कारणासाठी महत्वाची आहे की नाशिकच्या सुरक्षिततेचा प्रश्न आपल्या सर्वांसमोर आहे.
जे नाशिक आपण अपेक्षा केली होती की ज्या पद्धतीचं नाशिक निर्भय नाशिक आम्हाला हवंय, व्यसनमुक्त नाशिक आम्हाला हवंय, ज्या नाशिकमध्ये आम्ही सर्वजण एकमेकांशी अतिशय चांगल्या पद्धतीने वर्तन करू शकतो, जे नाशिक आम्हाला सगळ्यांना सुरक्षित वाटतं ते नाशिक आपल्याला सगळ्यांना हवंय. आणि त्यासाठी मला असं वाटतंय की येत्या वीस तारखेला आपण महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय वसंतरावजी गीते यांना प्रचंड मताने निवडून देणं ही काळाची गरज आहे. आता ज्याप्रमाणे सांगितलं की त्याप्रमाणे वसंत भाऊंची सगळी कारकीर्द मी अतिशय जवळून बघितलेली आहे. एक नगरसेवक म्हणून, एक महापौर म्हणून, एक आमदार म्हणून ज्या पद्धतीने जनमानसामध्ये त्यांनी काम केले, सर्व समाजातल्या सर्व घटकांना एकत्रित येऊन एकत्रित घेऊन सर्वांशी अतिशय प्रेमाने सामंजस्याने जो कारभार केलेला आहे तो सगळा बघता आपल्याला अशाच पद्धतीचे उमेदवार यापुढे अपेक्षित आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, अतिशय मनापासून मी आपल्या सर्वांना प्रार्थना करते की महाविकास आघाडी या ठिकाणी सत्तेवरती येणं ही काळाची गरज आहे आणि ती गरज ओळखून आपण सर्वांनी वसंत भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावं एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करते. आणि माझ्या
मी आपल्याला मतदारसंघाच्या विकासाबाबत निश्चितपणे सांगेल, कुंभमेळा येतोय, हे शहराचं नियोजन आपल्याला करावं लागणार आहे. हे शहर दत्तक घेऊन भकास केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून साहेबांच्या आणि तुमच्यामध्ये जास्ती वेळ न घेता वीस तारखेला मशाल या निशाणी समोरचं बटन दाबून मला या मध्य नाशिकची सेवा करण्याची संधी आपण द्याल अशी आशा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाघरे अशी धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
महाविकास आघाडीतर्फे वसंतभाऊ गीते हे या मतदारसंघामधून उभे आहेत. या मतदारसंघाचा ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे तो झालेला नाही. त्या दृष्टिकोनातून एक तरुण नेतृत्व, तडफदार नेतृत्व, ज्यांच्याकडे व्हिजन आहे अशा माणसाला निवडून दिलं पाहिजे. तर माझ्या वतीने, मी प्रभागाच्या वतीने सगळ्यांना विनंती करतो की वसंतभाऊ गीते यांना प्रचंड मतांनी निवडून द्या. त्यांची निशाणी आहे मशाल, अनुक्रमांक आहे एक. मी पुन्हा एकदा विनंती करतो, वसंतभाऊ यांना प्रचंड मताने निवडून द्या.
नमस्कार. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून महावि महाविकास आघाडीचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार वसंत निवृत्ती गीते यांना अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे आणि वसंत भाऊ यांची निशाणी मशाल आहे. त्यांचं अनुक्रमांक एक आहे. माझी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की त्यांच्या मशाल चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. कारण याचं कारण असं आहे की वसंत भाऊंनी महापौर म्हणून अतिशय चांगलं काम या नाशिक शहरामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे ते आमदार म्हणून निवडून आले आणि आमदार म्हणून मध्य नाशिकमधून निवडून आलेले असताना त्यांनी अनेक शहरातील सामान्य जनतेचे असतील, महिलांचे असतील, युवकांचे असतील, अल्पसंख्याक बांधवांचे असतील, सगळ्यांचे प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. त्यांना अनुभव आहे, प्रशासकीय अनुभव आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की ते निवडून आल्यानंतर नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाचा अतिशय चांगल्या प्रकारे विकास करतील. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या नाशिक मध्यमधील मतदार बंधू भगिनींना विनंती करते, नम्रतापूर्वक विनंती करते की वसंत निवृत्ती गीते यांचा अनुक्रमांक एक आहे. त्यांच्या मशाल चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्यांनी विजयी करा. धन्यवाद.
नमस्कार. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. मी विलास रामदास शिंदे, शिवसेना महानगर प्रमुख, नाशिक. मी येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाच्या निमित्ताने नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी व शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्री वसंत निवृत्ती गीते यांची निशाणी आहे मशाल आणि अनुक्रम क्रमांक नंबर एक समोरील मशालीचं बटन दाबून आपल्या नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच ही राजकीय धार्मिक वारसा, सांस्कृतिक वारसा आणि संस्कारी वारसा जपण्यासाठी वसंतभाऊ गीते यांना प्रचंड मताने निवडून द्या व महाविकास आघाडीचे हात बळकट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सहकार, राजकारण, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि धार्मिक अशा विविध पातळीवर ज्यांनी शहरात आणि नाशिक जिल्ह्यात काम केलं असे आपले सर्वांचे मार्गदर्शक स्नेही आदरणीय वसंतभाऊ गीते हे विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. त्यांचा अनुक्रम क्रमांक एक असून त्यांची निशाणी मशाल आहे. तरी अशा अनुभवी विकासाची आस असलेल्या त्यांनी नाशिक महापालिकेचं नेतृत्व केलंय आणि नाशिक मध्य या विधानसभा मतदार क्षेत्राचं सुद्धा नेतृत्व केलं, अशा अनुभवी वसंत भाऊंना आपण येणाऱ्या वीस तारखेला आपलं बहुमूल्य मत देऊन विजय करावं ही मी आपल्याला विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.